jasprit bumrah तसा शांत प्लेअर. ग्राउंडवर बुमराचे कधी कुणाशी फारसे राडे झाल्याचं उदाहरण नाही. बुमराह फील्डवर ॲग्रेशन दाखवतो, पण प्रेशरमध्ये येऊन त्यांना आपला ताबा सोडला, विरोधी प्लेअरसोबत वाद घातला, असं फारसं कधी होत नाही. पण आता IPLमध्ये हेच घडलं. IPLच्या मॅचमध्ये बुमराहचा एका प्लेअरसोबत राडा झाला. त्या प्लेअरचं नाव karun nair. रविवारी दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात मॅच झाली. एकदम घासून झालेली ही मॅच मुंबईनं 12 रन्सनं जिंकली. मुंबईचा या सीझनमधला हा फक्त दुसराच विजय. पण मॅच नंतर चर्चा होतीये ती karun nair आणि jasprit bumrah यांच्यात झालेल्या वादाची. जसप्रीत बुमराहचा असा अवतार यापूर्वी फॅन्सनं फारसा पाहिला नव्हता. मुंबई आणि दिल्लीच्या मॅचमध्ये नेमकं घडलं काय? karun nair आणि jasprit bumrah यांच्यात वाद का झाला? या वादाचं कारण कमबॅक कसं ठरतंय? या सगळ्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. हा राडा झाला मॅचच्या सेकंड इनिंगमध्ये. दिल्लीची टीम 206 रन्सचं टार्गेट चेस करत होती. दिल्लीकडून ओपनिंगला आलेला karun nair खतरनाक फॉर्ममध्ये होता. त्यानं क्रीजवर आल्यापासून मारायला सुरुवात केली. चौथी ओव्हर टाकायला आला बुमराह. ओव्हरच्या चौथ्या बॉलवर करुण नायरनं त्याला एक चौवा मारला. शेवटच्या बॉलवर सुद्धा एक बाउंड्री ॲड झाली. बुमराला पहिल्याच ओव्हरमध्ये 11 रन्स पडले. यानंतर बुमराह पॉवर प्लेची शेवटची ओव्हर टाकायला आला. ओव्हरच्या पहिल्या बॉलवर karun nair क्रीजवर होता. बुमरानं लेंथ बॉल टाकला, ज्यावर करुणनं खणखणीत छकडा आणला. बॉल डायरेक्ट स्टँड्समध्ये जाऊन पडला. 83 मीटर लांब सिक्स. हा शॉट एवढा भारी होता की मुंबईचा कॅप्टन हार्दिक पांड्याने नायरचं कौतुक केलं. तिसऱ्या बॉलवर करुण नायरनं आणखी एक फोर मारली. बुमराह आता थोडासा प्रेशरमध्ये आला. त्यानं पाचवा बॉल स्लोअर वन टाकला, आउटसाइड ऑफ स्टंप. पण या बॉलवर करुण नायरनं लॉंग ऑफला सिक्स मारला. बुमराकडे याचं उत्तर नव्हतं. पुढच्या बॉलवर करुण नायरनं 2 रन्स घेत आपली 50 पूर्ण केली, फक्त 22 बॉलमध्ये. जसप्रीत बुमराला पहिल्या 2 ओव्हरमध्येच 29 रन्स बसले होते. त्यातले 26 रन्स एकट्या करुण नायरनं मारले होते, फक्त 9 बॉलमध्ये. karun nair तब्बल 3 वर्षांनंतर IPLमध्ये कमबॅक करत होता. IPLमध्ये त्यानं शेवटची मॅच 1077 दिवसांपूर्वी खेळली होती. रविवारच्या मॅचमध्ये पण तो इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आला, पण गड्यानं कमबॅकच्या मॅचमध्येच धुवा केला. यातही त्यानं जसप्रीत बुमराला टार्गेट केलं. जगातले मोठमोठे बॅटर्स बुमराच्या बॉलिंगला वचकून असतात. बुमराच्या ओव्हर फक्त खेळून काढायच्या असा प्लॅन्स त्यांचा असतो. पण करुण नायरनं डायरेक्ट बुमरावरच अटॅक केला. बुमराची अशा प्रकारे धुलाई फार कमी वेळा झाली. नेमकी हीच गोष्ट जसप्रीत बुमराला लागली आणि त्याचा ताबा सुटला अशी चर्चा रंगली. करुण नायरनं 6व्या ओव्हरच्या शेवटच्या बॉलवर 2 रन्स घेत आपली 50 पूर्ण केली. पण रन घेताना बुमराह आणि नायर यांच्यात टक्कर झाली. करुण नायरनं यासाठी बुमराची माफी सुद्धा मागितली. पण ओव्हर संपल्यानंतर जेव्हा टाइम आउट झाला तेव्हा बुमराह करुण नायरजवळ येऊन त्याच्याशी भांडायला लागला. बुमराच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. त्यावर करुण नायरने त्याला उत्तर दिलं. नायरनं त्याला आपली बाजू सांगण्याचा प्रयत्न केला, पण बुमराह ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. यावेळी या दोघांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली. तणाव वाढला, ज्यामुळे कॅप्टन हार्दिक पांड्याला मध्ये येऊन वाद थांबवावा लागला.
क्लिअर होतं, बुमराह फ्रस्ट्रेट झाला होता. एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून बुमराह एखाद्या प्लेअरशी भांडतो हे खूप रेअर, पण ते घडलं आणि चर्चांना उधाण आलं. त्याचं उत्तर असंही मिळालं की करुण नायर पळताना बॉलरच्या एरियामध्ये आला होता, त्यावरून बुमराहनं त्याला सुनावलं. पण चर्चा झाली ती करुण नायरनं बुमराचा केलेला सामना याचीच. जसप्रीत बुमराह या IPLमध्ये इंजुरीनंतर कमबॅक करतोय. इंजुरीमुळे तो चॅम्पियन्स ट्रॉफी खेळू शकला नव्हता. शिवाय त्यानं IPLच्या पहिल्या 4 मॅचेसही मिस केल्या. बुमराहनं RCB विरुद्धच्या मॅचमध्ये कमबॅक केलं. त्या मॅचमध्ये त्यानं चांगली बॉलिंग केली, पण अजूनही त्याला पूर्वीसारखी लय मिळालेली नाही. बुमराह क्रुशल मोमेंट्सवर विकेट्स घेण्यासाठी आणि पार्टनरशिप ब्रेक करण्यासाठी ओळखला जातो, पण RCB विरुद्ध त्याला एकही विकेट मिळाली नाही. दिल्ली विरुद्धच्या मॅचमध्ये त्याला फक्त एकच विकेट मिळाली, पण तो फार महागडा ठरला. दिल्ली विरुद्ध त्याला 4 ओव्हर्समध्ये 44 रन्स पडले. त्यातच तब्बल 3 वर्षांनंतर IPL खेळत असलेल्या करुण नायरनं त्याला अजिबात सुट्टी दिली नाही आणि चर्चा व्हायला लागली कमबॅकची. कमबॅक जो बुमराला जमला नाही, पण करुण नायरला मात्र जमला. करुण नायरचा कमबॅक भारतीय क्रिकेटमधली इंटरेस्टिंग गोष्ट. नायरनं या मॅचमध्ये 40 बॉलमध्ये 89 रन्स मारले. त्याच्या बॅटिंगमुळे 206 रन्सचा टार्गेट चेस करताना दिल्ली मॅच अगदी आरामात जिंकेल असं वाटत होतं, पण करुण नायरच्या विकेटमुळे मॅच फिरली आणि दिल्लीचा पराभव झाला. तसं पाहिलं तर करुण नायर या सीझनमध्येही दिल्लीचा फर्स्ट चॉईस बॅटर नव्हता. फाफ डू प्लेसिस जेव्हा इंजुरीमुळे 2 मॅच खेळू शकला नाही, तेव्हा त्याच्या जागी समीर रिझवीला चान्स मिळाला. दिल्लीनं अभिषेक पोरेल, KL राहुलला ओपनिंगला ट्राय केलं, पण नायरला चान्स मिळत नव्हता. मुंबई विरुद्धच्या मॅचमध्येही इम्पॅक्ट सबच्या लिस्टमध्ये समीर रिझवीचं नाव करुण नायरच्या वर होतं, पण मुंबई विरुद्ध त्याला चान्स मिळाला आणि त्यानं संधीचं सोनं केलं. मुळात करुण नायर बऱ्याच वेळापासून चान्स मिळण्यासाठी धडपड करतोय. दिल्ली कॅपिटल्सनं त्याला ऑक्शनमध्ये फक्त 50 लाखात विकत घेतलं, पण या गड्यानं गेल्या वर्षभरात डोमेस्टिक क्रिकेट गाजवून ठेवलंय. करुण नायरनं गेल्या वर्षी झालेल्या विजय हजारे ट्रॉफीत आपल्या बॅटिंगनं राडा केला होता. त्यानं टुर्नामेंटमध्ये तब्बल 779 रन्स केले 124च्या स्ट्राईक रेटनं. यामध्ये 5 सेंचुरीचाही समावेश होता. रणजी ट्रॉफीतही त्यानं विदर्भाकडून खेळताना 863 रन्स मारले होते 54च्या ॲव्हरेजनं. त्याच्या परफॉर्मन्सच्या जोरावर विदर्भानं रणजी ट्रॉफी सुद्धा जिंकली. करुण नायरनं डोमेस्टिक T20 फॉर्मॅटही आपल्या बॅटिंगनं गाजवला. त्यानं सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीच्या 6 इनिंग्समध्ये 255 रन्स केले 177च्या स्ट्राईक रेटनं. डोमेस्टिक क्रिकेटमध्ये एवढा भारी परफॉर्मन्स असूनही करुण नायरला इंडियन टीममध्ये चान्स मिळत नव्हता. डिसेंबरमध्ये ऑस्ट्रेलियात झालेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत जेव्हा भारतीय बॅटर्स फेल जात होते, तेव्हा करुण नायरला चान्स मिळावा अशा चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सुरू होत्या, पण त्याला चान्स मिळाला नाही. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी त्याचं नाव चर्चेत होतं, पण त्याची संधी पुन्हा एकदा हुकली. पण आता IPLमध्ये मिळालेला चान्स त्यानं सोडला नाही आणि पुन्हा एकदा आपल्यात अजूनही क्रिकेट शिल्लक आहे हे सिद्ध केलं.
मुळात टेस्टमध्ये 300 मारल्यानंतर पुढच्याच मॅचमध्ये ड्रॉप करणं असो किंवा डोमेस्टिक क्रिकेटमध्ये खोऱ्यानं रन्स केल्यानंतरही इंडियन टीममध्ये जागा न मिळणं असो, करुण नायर हा त्याच्या परफॉर्मन्सपेक्षा त्याच्यावर झालेल्या अन्यायामुळे जास्त चर्चेत असतो. पण यावेळी त्यानं कमबॅक केलं, बुमराला झोडपलं आणि त्याची चर्चा पुन्हा सुरू झाली. कधी काळी IPLमध्ये दिल्लीच्या टीमचा कॅप्टन असलेला करुण नायर IPLच्या सीनमधून पूर्णपणे गायब झाला होता. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये त्याचं नाव संधी हुकलेला प्लेअर असं म्हणूनच घेतलं जात होतं. पण आता त्यानं कमबॅक केलंय, बुमराला 9 बॉल 26 रन्स मारून "Dear cricket, please give me a chance" हे वाक्य खरं ठरवून. बाकी हा डाव करुण नायरनं मारला असला तरी बुमराचा कमबॅक अजून बाकी आहे हे विसरून चालणार नाही. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि IPLबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.